नमस्कार बालमित्रांनो. पहा, आज आपण एक नवीन छान अक्षर शिकलोय की नाही? ओळखा बरं, कोणतं अक्षर शिकलो? ओ. पहा, प्रत्येक अक्षराचा उच्चार करताना आपल्या ओठाचा, जिभेचा, दाताचा वापर होतो. पहा, ओ म्हणताना आपले ओठ बाहेर येत आहेत, बरोबर आहे की नाही? ओ, क, म. पहा, काही अक्षरे बोलताना आपले ओठ चिकटतात, काही अक्षरे बोलताना चिटकत नाही, बरोबर आहे की नाही? आता ओ म्हणताना बघा कसं होत आहे. ओ. जर आपलं तोंड बरोबर आलं, ओठ बाहेर आले तरच आपला ओ व्यवस्थित निघणार आहे. ओ, ओ, व. ओला तोंड आले का, ओठ आले का आपले बाहेर? नाही. म्हणजे आपला ओ उच्चार निघताना बरोबर आपले ओठ बाहेर आलेच पाहिजेत. ओ. आता आज आपण हे नवीन अक्षर शिकलो आणि हे आपण त्या अगोदर अक्षर शिकलो सगळे, आहे की नाही? वाचा बरं एकदा. छान. म्हणजे तुम्हाला हे पण सगळे अक्षर माहित आहेत. मग आपल्याला काय करायचं आहे, आपण जे नवीन अक्षर शिकलो ओ, त्याला जोडून हे अक्षर जोडून शब्द तयार करायचा आपल्याला आणि तो वाचायचा आहे. वाचणार सगळेजण? चला मग आता आपण ओला जोडून, ओला बाकीचे अक्षर जोडून आपण एक शब्द वाचन करूयात. चला आपण शब्द वाचनाला सुरुवात करूयात.
ओ ओ क ओ क.
पूर्ण सलग शब्द वाचायचा आहे.
ओ ओ ल ओ ल.
पहा, त्याचा पूर्ण शब्द वाचन होऊ द्यायचा आणि नंतर तुम्ही त्याच्या पाठीमागे वाचायचं आहे.
ओ न ओ न. ओ त ओ त. ओ ल ओ ल. ओ र ओ र. ओ द.
ओ त होत ते जे अक्षर चालू आहे ते वाचायचं.
O M O M.
छान.
I O Z O Z. O Z O Z. O K O K. O L O L. W N
व नाही म्हणायचं, ओ म्हणायचं. ओ.
N O T O T.
समता.
O N O N.
छान. पहा, तुम्ही सगळ्यांनी ओला अक्षर जोडलं आणि एक अर्थपूर्ण शब्द तयार केला. सगळ्यांना छान वाटलं की नाही? पहा, तुम्ही अशी कृती घरी सुद्धा छान करू शकता आणि आपल्या वहीवर पण हे चक्र लिहून घ्यायचं आणि त्याच्यापासून तयार होणारे शब्द लिहायचे. लिहिणार सगळेजण? सगळ्यांनी खूप शब्द छान वाचन केलेले आहेत, त्याबद्दल स्वतःला शाबासकी घ्यायची आहे. आणि.
धन्यवाद.